भोर तालुक्यामध्ये शासनाने अनेक गावांमध्ये करोडो रुपये खर्च करून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सर्वसामान्य नागरिकांना योग्य प्रमाणात पुरेसे पाणी मिळवून पाण्याचा दुष्काळ हटवण्याच्या उद्देशाने भरपूर निधी उपलब्ध केला आहे. पण भोर तालुक्याचे ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता एम व्ही भामरे, कनिष्ठ अभियंता सी के ठाकूर आणि कनिष्ठ अभियंता आर एस मिसाळ यांनी ठेकेदारांना आपल्या हाताशी धरून अनेक गावातील कामे निकृष्ट करून काही गावातील कामाच्या अगोदर पेमेंट दिलं असून इस्टिमेटपेक्षा कमी पाईपलाईनचं काम केलंय. पेमेंट पूर्ण इस्टिमेटप्रमाणे काढून निकृष्ट पद्धतीचं पाईप वापरले असून काही गावातील पाईपलाईनमध्ये घुशीने पोखरून घर केलंय. नागरिकांच्या जीवाशी खेळून पाणी विभागाचे उपअभियंता एम व्ही भामरे, कनिष्ठ अभियंता सी के ठाकूर आणि कनिष्ठ अभियंता आर एस पिसाळ आणि ठेकेदार मनमानी करत निकृष्ट कामे करत असल्याची चर्चा भोर तालुक्यातील नागरिक करतायत. काही गावामधील विहिरी खोदण्याचं पेमेंट वर्षांपूर्वी देऊन सुद्धा आजपर्यंत विहिरीचे कामे केलेली नाहीत. ठेकेदार करेल तसे कामे फायनल करून कागदावर कामे दाखवत असून कामे अपूर्ण करत आहेत. ज्योती जाधव, Pune vaibhav news, Bhor.